काय कलियुग? नाही! हे तर माणूसपणाच्या शेवटचं नग्न तांडव आहे. इथे माणसं चालतात, पण जिवंत नसतात. ते केवळ चालतेबोलते मुखवटे असतात. न्याय इथे बाजारात विकतो, सत्याला TRP लागतं आणि अन्याय? तो हसत तोंडात बोटं घालून सेल्फी घेतो. इथे कावळा शब्दात बोलतो आणि माणूस कुहू कुहू म्हणत स्वतःची लाचारी कवितेत लपवतो. मूल्य ती मेलेली आहेत, सत्य ते घाबरतंय आणि खोटं ते सिंहासनावर बसून आरती घेतंय. माणूस माणसाला कापतोय, मग शवावर स्टोरी टाकतो, रिप भाई, मोठा लॉस. तोंडाने सहानुभूती आणि हृदयात कंटेंटची हव्यास. माणुसकी ती कुत्र्याच्या डोळ्यात आजही दिसते, पण माणसात फक्त शून्य. संवेदनांना मी आता थुंकी समजते. फेसबुक पोस्टने जेव्हा श्रद्धांजली दिली जाते, तेव्हा अंत्यसंस्कारात माणूस नाही, मोबाईल सहभागी असतो. मला संताप येतोय, होय, कारण आपण झोपलो नाही, बधीर झालोय. वस्त्रहरण चाललंय समाजाचं आणि आपण लाईक आणि हार्ट देतोय. हे युग नाही, हे तमाशा आहे, जिथे राहणं मुके आणि मूर्ख स्टार होतात, जिथे प्रश्न करणाऱ्याला गद्दार म्हणतात आणि अंधपणाला देशभक्तीचं सर्टिफिकेट दिलं जातं. पुरे झालं आता हे ढोंग. उठा किंवा कबूल करा, माणूस म्हणून जन्म घेतलात, पण माणूसपण गहाण ठेवलात.